समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, मी लायन HG Chavan, अध्यक्ष लायन्स क्लब ऑफ पनवेल व regional director Yashasvi academy for skill. आम्ही लायन्स क्लब ऑफ पनवेल व कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक संस्था खारपाडा पेन आणि यशस्वी ग्रुप ऑफ स्किल पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळावा बुधवार दिनांक 18/12/2024 रोजी सकाळी 10, 10:30 ते 3:30 याच्यामध्ये आयोजित केलेलं आहे. त्याचं ठिकाण खारपाडा भगतनगर आहे, दत्तमंदिर सभागृह. हे ठिकाण यासाठी सिलेक्ट केलेलं आहे जेणेकरून पेन साईडची मुलं जे नोकरी इच्छित आहेत, त्याचप्रमाणे पाताळगंगाच्या मधली खेडेगावातली कातकरी मुलं वगैरे येऊ शकतील, हे आमचं उद्देश आहे. आणि ह्या लोकेशनला उरण साईडचे पण लोक येऊ शकतात, ह्या दृष्टीने आम्ही ते लोकेशन शोधलेलं आहे आणि जेणेकरून मुलांना कुठल्याही प्रकारचा असा प्रवासाला होणार नाही. आणि ह्यामध्ये विविध नामांकित कंपन्या 10, 15 ते 20 अशा कंपन्या येतील अशी आशा आहे आणि त्यासाठी मी हे आवाहन करत आहे. लायन्स क्लबचं हे काम आहे की युथ लोकांना युथ एम्पॉवरमेंट करायची आहे आणि यशस्वी काय करते की बाबा मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत कारण त्यांच्याकडे स्किल नाही, ते पासआउट होतात, पासआउट झाल्यानंतर त्यांना अनुभव नसल्यामुळं की नोकऱ्या मिळत नाही. तर हे गव्हर्नमेंटनी एक नॅप्स योजना केलेली आहे. त्यामध्ये असं आहे की एक वर्ष त्याला ऑन the job training मिळतं, जेणेकरून तो प्रॅक्टिकल काम करतो, त्याला स्टायपेंड मिळतं आणि स्टायपेंड मिळतो तो प्रत्येक कंपनीच्या वेगवेगळ्या ह्याच्यात असतात, त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे त्याच्या स्किलप्रमाणे हे असतो. तो साधारणपणे 12 ते 18 हजार असतं, 20,000 असतं, काही कंपन्या मोठ्या पण देतात आणि जेणेकरून त्यांना ही जी संधी मिळते. आता जर BSc BAवाला असेल त्याला 15 ते 25 या रेंजमध्ये मिळतो, खालचे ITI वगैरे असेल तर त्यांना हे मिळतं, जेणेकरून त्यांना एक अनुभव मिळणं हाच एक गव्हर्नमेंटचा उद्देश आहे आणि त्यांना एक स्किल त्याचं डेव्हलप होईल. त्यासाठी साधारणपणे आम्हाला 10वी 12वी ITI fitter, electrician, AOCP, PPO, CNC, VMC, नंतर BSc, MSc chemistry, BCom, MCom, त्यानंतर BTech chemical engineers, mechanical engineers अशा विविध प्रकारच्या असतात. त्याचप्रमाणे काही कंपन्यामध्ये जर अनुभवी असेल तर काही कंपन्याचा पेरोल पण घेतलं जातं आणि जेणेकरून की मॅक्झिमम लोकांना हे करत. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी लायन्स क्लब ऑफ पनवेलनी ग्रामपंचायतात तोराडेबरोबर संयुक्त केलं ते त्यावेळेस आम्ही 70 ते 80 मुलं वेगवेगळ्या कंपनीत लागलेले आहेत आणि आजपर्यंत ते काम करतात. ह्या वर्षी पण आम्ही मोपाड्यामध्ये एक लायन्स क्लबतर्फे आणि जय म्हात्रे फाउंडेशनतर्फे एक आम्ही जॉब फेअर केलं होते. त्यामध्ये पण 60 ते 70 लोक लागलेले आहेत आणि त्यानंतर पण लोकांनी ज्या 25-30 कंपन्या आल्या त्यात लोकांनी त्यांचे रिझ्यूम घेतलेले आहेत आणि ज्याची जशी जशी रिक्वायरमेंट येते आणि त्याच्या अनुभवानुसार त्याच्या ह्याच्यानुसार ते कंपनी करून घेतात आणि आम्ही त्या मुलाशी कनेक्ट राहतो. आणि हे यशस्वी ही अशी संस्था आहे ती भारतामध्ये 23 ब्रांचेस आहेत आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये ते हे आहेत आणि विविध नामांकित कंपन्या आहेत, म्हणजे टाटा आहे, वेगवेगळ्या कंपन्या जवळजवळ आमच्याकडे 850 बिग कॉर्पोरेट आहेत. त्याच्या अंतर्गत जवळजवळ 80,000च्या वर आता हे नॅप्स म्हणून हे आहे. त्याचप्रमाणे CSR activity करत असतो आम्ही. आणि ह्या जो आमच्याकडे नोकऱ्या उपलब्ध आहेत म्हणजे वेगवेगळ्या कंपनीत, परंतु मुलं थोडीशी मला एवढा स्टायपेंड पाहिजे, मला एवढा सॅलरी पाहिजे, मी रिलोकेट होणार नाही. आणि मग आम्ही त्यांना आवाहन करतो की तुम्ही बाबा रिलोकेट व्हायची तयारी करा. ज्यावेळेस तुमच्याकडे काही अनुभव नाही, स्किल नाही आणि कुठेही जावा आणि पगार वगैरे आत घालू नका, कारण कंपनी लागलीच तुम्हाला एवढा पगार देत नाही. ते तुम्ही समजून घ्या आणि नोकरीत लागा. पहिलं नोकरी लागल्यानंतर मग तुमच्या स्किल वाढले, तुमचे बार्गेनिंग कॅपॅसिटी वाढले आणि तेच गव्हर्नमेंटचं हे आहे. आता लोक म्हणतात की आम्हाला बेरोजगार आहे आणि कंपन्या म्हणतात आम्हाला मुलं मिळत नाहीत. हा समन्वय करण्यासाठी हे लायन्स क्लब हे मध्ये घेतं आणि लायन्स क्लबचे जे 8 उद्देश आहेत त्यापैकी एक युथ डेव्हलपमेंट हा एक भाग आहे. त्याचप्रमाणे लायन्स क्लबतर्फे आम्ही मुलं जी प्रौढावस्था असतात, आता काय मध्ये वेगवेगळ्या संगत लागून ते जातात, त्यांचं हे आत्मविश्वास वाढण्यासाठी, निगेटिव्हनेस जाण्यासाठी आम्ही एक लायन क्वेस्ट म्हणून आम्ही वेगवेगळ्या शाळेत उपक्रम राबवतो. ती काळाची गरज आहे, म्हणजे जेणेकरून जे विद्यार्थी निराश येतात किंवा वाईट संगत जातात त्यांना आम्ही प्रवृत्त करण्याचं हे करतो. आणि ह्या शाळा पण आम्हाला लायन्स क्लबला हे करतात. यावर्षी आम्ही इथं दोन शाळा आम्ही निवडलेल्या आहेत, त्यांना आम्ही यावर्षी टीचर ट्रेनिंग वर्कशॉप करणार आहे आणि पुढच्या वर्षी त्यातले जे विद्यार्थी असतील 6वी 7वी 8वीतल्या त्या विद्यार्थ्यांना ते 35 ते 36 तासामध्ये वेगवेगळ्या हे करणार आहेत. आणि हा असा असा उपक्रम आहे की लायन्स क्लब आणि मी यशस्वी रिझल्ट आहे म्हणजे माझ्याकडे कंपन्याचे कनेक्ट आहेत, तर मी कंपन्यांना बोलवतो आणि त्यामुळे विविध भागात आम्ही दुर्गम भागात जातो. कारण काय मध्ये सिटीमध्ये भागात मुलांना नोकऱ्या असतात आणि सिटीमधली मुलं शक्यतो शिफ्ट व्हायला तयार नसतात आणि जर एखादा इव्हन बाहेर पण जायला तयार झाला तर आम्ही त्यांना कंपनी सांगतो व त्यांची राहण्याची वगैरे सोय करा, कंपनी अकोमोडेशन करते. परंतु हे मला मुलांना आव्हान करायचं ह्या चॅनलतर्फे, तरी मी आपल्याला चॅनलला विनंती करते की तुम्ही मॅक्झिमम लोकांच्या परत जा, त्यांना हे करा. मी तुम्हाला आमच्या जे मेन कोऑर्डिनेटर त्यांचा नंबर देतो 9372603865. नंतर बाळकृष्ण म्हणून आहेत 9324725532. संगीता मॅडम आहेत 9321972133. आणि हे लायन्स क्लब ऑफ पनवेल व कैलास मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक संस्था खारपाडा पेन आणि यशस्वी अकॅडमी स्किल यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. बुधवार दिनांक 18/12/2024 रोजी सकाळी 10:30 ते 3:30 वाजता. स्थळ खारपाडा भगतनगर दत्तमंदिर सभागृह या ठिकाणी आहे. त्यासाठी मी सगळ्या तरुण तरुणींना त्या भागातल्या किंवा इतर भागातल्या ज्या तयार असतील त्या लोकांना मी आवाहन करत आहेत, त्यांनी रजिस्ट्रेशन करून त्या रोजगार मेळाव्याला हजर राहावे.